नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज समोर येत आहे. विदर्भात पुन्हा एकदा भाजपला धक्का, महाविकास आघाडीने केला भाजपचा दारुण पराभव. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नगर परिषद कन्हान पिंपरी क्रमांक सात येथे अनुसूचित जमाती सदस्यपदाच्या एका रिक्त जागेसाठी झालेल्या निवडणुकीत मतदारांनी सेहेचाळीस पॉईंट शहाण्णव टक्के मतदान करून पोटनिवडणुकीत निवडणूक अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे अनेक मतदारांचे यादीतून नाव गहाळ झाले असताना सुद्धा महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाच्या राखी परते यांनी भाजपच्या नंदकिशोर श्रीरामे यांच्यापेक्षा अठ्ठावीस मते जास्त घेऊन विजयी झाले आहेत. नगर परिषद व राज्यात सत्तेत असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिरालाल नारनवरे यांना तिसऱ्या क्रमांकाची मते देऊन सत्ताधाऱ्याविरुद्ध असलेला रोष पुन्हा एकदा मतदारांनी आपल्या मतदानातून व्यक्त केला आहे. त्यामुळे हा भाजपसाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. त्यामुळे भाजपचा येणाऱ्या काळात देखील अशाच छोट्या मोठ्या निवडणुकीत पराभव होत राहील का? मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.